आईला कमी खजानाला कर तू.
हा, माझं खाणं नको काढू. तुम्हाला अंदाज घेता येत नाही का पेट्रोलचा आधी?
अरे मी अंदाज घेतला होता सकाळी बाबा.
हा.
त्याला विचार, मी टाकलं होतं का नव्हतं पेट्रोल.
म्हणूनच बंद पडली गाडी. हा.
आईला का लाका अवघड आहे गाड्या.
अख्ख्या रस्त्याने चव घालायचे काम करीत आहेत नुसते.
तू जरा कमी खायला शिक गड्या, पण काही असो. गाड
माझ्या खाण्यावर जायचं नाही, मी आताच सांगते. हा, कवर ये माकडा बहिणी असं चलत चलायचं.
हा ना, ही काय बायको बस आणली माहेरावून जाऊन, त्याला पेट्रोल संपलं टायमिंगला गाडीतलं.
मग काय तर,
अयो.
तेच मी म्हणते, ऐकन तर खरं दिलं का माझ्या बोकंडी.
इधर माग. होय.
अहो हळूच जरा, आता मी बी झापा नका.
दरी हा, 100चं करा. अयो. आईला खरंच आता जीव काढला गाड्या माझा खरंच. तुला आणलं परवडलं नाही मला बरं का मेन म्हणजे.
हम्म. काय मला परवडलं नाही?
मग काय तर सकाळी आलो नसतो.
अहो हे बॅग धरा, कवर मी हे करणार.
हां. शप. झालं 100 झालं ना? बरं जाऊ का मग मी? जाऊ ना? चावी कशाला लागती? तुमच्या गाडीत चावी नाही होय? हे असलं नाही गाडी, आपली गाडी बदलून टाका राव तुम्ही, नवी घ्या. कसं असतं माहिती आहे का? हा का कसा खेळ असतो तुम्हाला सांगतो मी.
बसली वय गाडीतलं चावी.
एकच बायको लय दिवस ठेवून उपयोग नव्हता का, हिचा मला लय त्रास व्हायला लागलाय.
हा का?
चालला नियोजन मला सोडून द्यायची हिला.
काय म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का दुसरी आणायची? येऊन देस त्या सटवीला, मग सांगतेच मी.
मग काय
आणि बरं मी तुम्हाला करून देईन हो लग्न. हा हा
मला एक सांग ना, तो तुझ्या नादाने चाय बी लागा ना माहिती आहे का? माझा जीव खाल्लाय नाही का तो, जीवाला त्रास दिला नाही का माहिती आहे?
हा बरोबर आहे ना, दरवेळेस मी जीव खाते नाही का?
हा मग आला का म्हणले असती गाडी बंद पडली, तुम्ही गाडी घ्या मी चलत चलते.
अहो घालतात माझ्या अंगावर गाडी.
हा काय आहे,
तेवढंच बाकी होतं आता.
काय झालं? नाही नाही खरं तर हो नाही थांबत येतो तो.
बघा कसे बोलू राहिले, तुमच्यामुळं काय काय ऐकून घ्यावं लागतं मला.
हो थांब, पैसे द्यायचे राहिले तर ऑनलाईन सोडतो, ऑनलाईन.
हा
हो थांबा एक मिनिट, तुमचा स्कॅनर करा इकडे, 2 मिनिट राहिले. हा करा स्कॅनर. थांबा थांबा झूम करू त्या थोडं. माझा मोबाईल राव व्हिवोचा आहे, मोठा लय झूम करत नाही.
हा
हा झालं झालं झालं. हा
बरोबर आहे ना,
ठीक आहे ओके. वळवळ करायचं बंद कर.
पैसे द्यायची बी लक्षात नाही राहत.
हो तू बसली की गाडी सुद्धा बंद पडती माहिती का?
हा बरोबर आहे ना.
हो तुमचं वाजलं का टुंग टुंग? हा चल.
चला आता, आता दुसरीकडे नका इज्जत घालू.
हा तुझ्यामुळेच इथं जाते, दुसरं काय तावा.
हा सगळं.
तर मित्रांनो आता मला तुम्हीच सांगा, कोणी पेट्रोलचा अंदाज घेतं का बरं? हा हिला आणायला जायचं होतं मला, मी काय आता काय घरी गाडी लावलेली, रोजचं पेट्रोल टाकलेलं होतं, मी घेतली गाडी आणि गेलो निघून. काय चुकीचं केलं बरं मी? हा तूच सांग बरं आता काय केलं मी चुकीचं? मी काय वाईट बोललो तुला?
काय वाईट बीट नाही. पण बायकोला कुठं फिरायला न्यायचं असेल ना तर पहिले गाडी चेक करायची हलून.
आणि मग? आयला ये.
चेक नाही बिक नाही करत आणि नेते तसे तोंडवरती करून.
आता असं म्हणल्यावर कसं? आता ह्याला किती समजून सांगावं, पेट्रोल पैसे किती लागतात, कमी लागत आहेत का? आणि पेट्रोलला काय आपल्या घरचा बाप नाही दवा की बाबा जा उठ सूट पेट्रोल फुकट द्यायला. हा.
अहो, पण कुठं बाहेर जायचं असेल ना तर आधी चेक करायचं पेट्रोल आहे का नाही, मग न्यायचं.
हा. आईला तो एक मला एक तो माझा मालक बिलक झाल्यानंच करते असं की तू माझा नवरा आणि मी तुझी बायको, असं झालं का झालं या.
तुम्हाला तेवढं दिसणार.
हा.
हा.
निवळ निवळ रोजचा रोजचा हिचा त्रास आहे बरं का मित्रांनो, इतका त्रास देते मला की म्हणून मला वाटतं मी त्या माणसाला मागास तसंच त्यामुळे ह्यासाठी म्हणलं की ही लय दिवस बायको ठेवून उपयोगाची नाही, दुसरं काही नाही.
म्हणजे यांना दुसरी करायची तर एवढं जमतं तुम्हाला एवढं बोलायला.
मला कसं असतं, गाडी जुनी झाली ना एकदा ती बदलावं लागती, लय दिवस ती गाडी ठेवून उपयोग नाही ना.
ते गाडीचं ठीक आहे, बायकोचं कोण हे करतं का?
मग काय करायचं?
काय करायचं म्हणजे तुमचा मित्र नाही बसलाय माग, बायको बसली, एवढं लक्षात ठेवायचं.
मला मला वाटतंय का बायकोच बदलावं एकदा, त्याशिवाय काय पर्याय नाही.
हा हा, हे हसायचं बंद करायचं हा पहिलं. हा.
बरं बरं ठीक आहे, चालेल मित्रांनो, आम्हाला जायचं तर घरी आणि 6-7 किलोमीटर राहिले घर, तर घरी गेल्यावर भेटू बोलू. ठीक आहे, बाय.